अभिनेता सुबोध भावे मराठी मनोरंजन विश्वात एक हुरहुरीत अभिनेता आहे. मालिका आणि सिनेमाविश्वात त्याने प्रेक्षकांच्या मनावर एक छापणाऱ्या विविध भूमिका त्यांनी साकारल्या आहेत. अलीकडच्या काळात अभिनेता सोशल मीडियावर विशेष सक्रिय आहे. तो चाहत्यांसाठी या माध्यमातून जोडलेला आहे. वैयक्तिक आयुष्यातही विविध प्रोजेक्टसंबंधी त्याच्या पोस्ट असतात. अलीकडेच त्याने पत्नीसोबत तेहतीस वर्षांपूर्वीची आठवण सांगताना एक हटके पोस्ट शेअर केलेली आहे. त्याने शेअर केलेल्या या पोस्टमध्ये तेहतीस वर्षांपूर्वीचा सुबोध पाहायला मिळाला होता. सहा मे एकोणीसशे एक्याण्णव रोजी सुबोधने त्याची पत्नी मंजिरी हिला प्रपोज केले होते. अभिनेत्याच्या आयुष्यातील या गोड क्षणानिमित्त त्याने सहा मे दोन हजार चोवीस रोजी एक व्हिडिओ शेअर केला. त्याने त्या क्षणी काय घडले होते ते अत्यंत हटके स्टाईलमध्ये सांगितलं.
नेमके
या व्हिडिओमध्ये तेहतीस वर्षांपूर्वीचा सुबोध दिसला. मात्र ते कोणता जुना फोटो किंवा व्हिडिओ वापरून नव्हे तर त्याने स्वतःचा मेकअप तसा केला होता. मंजिरी, तेहतीस वर्षांपूर्वी आपलं प्रेमाचं नातं खऱ्या अर्थाने सुरू झालं.
आणि
जगण्यासाठी श्वासाची नाही प्रेमाची गरज असते हे मला कळलं. आपली ही गोड गोष्ट, आठवण आज मी तुझ्यासोबत नव्याने शेअर करतोय. पण जरासा हटके पद्धतीत. हा खास व्हिडिओ फक्त तुझ्यासाठी. आणि कॅप्शन देत सुबोधने एक खास व्हिडिओ शेअर केलेला आहे. सुबोध म्हणाला की, नमस्कार, आज आमच्या सेटवरून एक खास गोष्ट तुमच्यासाठी शेअर करायची आहे. ती तुमच्यासाठी एक नवीन नाजूक, हळूवार रोमँटिक गोष्ट लवकरच घेऊन येतो आहे. आजच्या दिवशी ही गोष्ट शेअर करावीशी वाटली कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज सहा मे. बरोबर तेहतीस वर्षांपूर्वी एकोणीसशे एक्याण्णव साली मी मंजिरीला प्रपोज केलं होतं आणि तिने मला हो म्हटलं होतं.
तो
हे प्रपोजचं वाक्य म्हणत अचानक साधारण सोळा सतरा वर्षांचा सुबोध दिसू लागतो. तो पुढे म्हणाला की, मंजिरी आठवतं ना आणि कुठे हो म्हटलं होतं? हे आठवतंय का? पुण्याच्या बालगंधर्वच्या पुलावर आमची ही लव्हस्टोरी सुरू झाली. मग त्यानंतर तिने काही वर्षं इथे असणं, मग अचानक कॅनडाला निघून जाणे, मग ती पत्रं, चोरून पाठवलेली पत्रं, मित्राच्या नावाने पाठवलेली पत्रं, त्यांची वाट बघण्यात वेगळीच मजा असायची. अनेक दिवस मग हळूहळू ईमेल आणि मग चार पाच वर्षांच्या विरहानंतर मंजिरी परत आली. आठवतं का? पण खरं सांगतो, तुझ्याबरोबर त्यानंतर आयुष्यातल्या सगळ्या सुखादुःखाच्या गोष्टी शेअर केल्या. तुझ्याबरोबरची प्रत्येक आठवण ही मात्र गोडच आहे. आणि मंजिरी, तू मला विश्वास दिलास की जगण्यासाठी श्वासाची नाही प्रेमाची गरज असते ते. जगण्यासाठी श्वासाची नाही प्रेमाची गरज असते या वाक्यावर सुबोधने व्हिडिओ आणि कॅप्शनमध्ये अधिक भर दिल्याचे कदाचित यामध्येच त्यांच्या आगामी प्रोजेक्टची हिंट असण्याची शक्यता आहे. दरम्यान सुबोधच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी आणि सेलिब्रिटीने कमेंट केल्यात आणि मंजिरीसोबत या जोडीवर प्रेमाचा वर्षाव केलेला आहे. तर तुम्हाला सुबोध भावे आणि मंजिरी या आवडतात का व सुबोध भावे यांचे कोणते कोणते चित्रपट आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. आणि मंजिरी आणि सुबोध यांना आपल्या चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.